मेडिकलच्या विद्यार्थ्यांनी साकारल्या मातीमधून बाप्पाच्या मूर्ती. मातीच्या मूर्तिकला स्पर्धेत एकावन्न विद्यार्थी सहभागी. पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचा दिला गेला संदेश. गणेश मूर्ती मातीच्याच असाव्या असा निकष आहेच, पण पर्यावरण जपण्यासाठी आणि मातीकलेचे जतन व्हावे यासाठी प्रयत्न अत्यावश्यक असल्याचे असल्याने वर्धाच्या सावंगी येथील जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी मातीमधून गणपती मूर्ती तयार करण्याची स्पर्धा आयोजित केली होती. यात एकावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. सुबक आणि सुरेख मूर्ती तयार करून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न देखील स्पर्धेमधून झाला आहे. श्री गणेशाची विविध आकार या मातीमधून साकारण्यात आले आहे. विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देखील देण्यात आले. विद्यार्थ्यांनी मातीपासून घडविलेल्या गणपतीचे प्रदर्शन देखील सावंगी येथे मांडले गेले. स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आणि उत्साह पाहता मातीकला वाचवण्याची धडपड दख दखल घेण्यासारखी आहे.
आपल्या सावंगीमध्ये जवाहरलाल नेहरू medical college D M I H E R येथे गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण मूर्तिकार कॉम्पिटिशन हे ऑर्गनाईज केलं होतं. तर त्या अंतर्गत आपल्याकडे फिफ्टी वन पार्टिसिपंट्स होते आणि ट्वेंटी टीम्स होते. तर त्या ट्वेंटी टीम्समधून त्यांनी शाडू मातीने आणि वुडन बेसने या मूर्त्या तयार केलेल्या आहेत आणि या इको फ्रेंडली आहेत आणि आपली थीमच होती ग्लोबल वॉर्मिंग आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली. तर त्या अकॉर्डिंग त्यांनी हे मूर्त्या बनवलेल्या आहेत. सहा मूर्त्या आहेत, त्या विनर्स मूर्त्या आहेत, त्या आपण पंडालमध्ये ठेवलेल्या आहेत आणि अं, बाकीच्या ज्या सोळा चौदा मूर्त्या आहेत त्यां- त्या आपण इथे आर्ट एक्झिबिशन मध्ये ठेवलेल्या आहेत. धन्यवाद. फिफ्टी वन टीम्स लोक स्वतःहून आले, म्हणजे त्यांची इच्छा, त्यांची जिद्द. ग्लोबल वॉर्मिंग हे थीम होतं आणि एन्व्हायरमेंट लव्ह हे, नेचर लव्ह हे थीम होतं. शाडू माती आमचे जे मूर- मूर्तिकार सर आहेत त्यांनी आम्हाला तीस किलो माती दिली होती आणि आमच्याकडे जे जुने वुडनचे प्लायवूड पडले होते त्यांच्यामधून आम्ही बेस कट करून घेतले, तर असं आम्ही अ, हे साकारलंय.